आज आपण उन्हाळ्यात किचनमध्ये जास्त वेळ न थांबता रात्रीच्या जेवणामध्ये मोजक्या साहित्यात कमी मसाल्यांचा वापर करून मस्त चमचमीत आणि झणझणीत असा पदार्थ बनवतोय. आणि हा पदार्थ चवीला इतका भन्नाट लागतो की एकदा बनवला तर आठवड्यातून 2 ते 3 वेळा तरी नक्की बनवाल. त्यासाठी सर्वात आधी आपण या ठिकाणी एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी मिक्सरचं भांडं घेतलंय. आता यामध्ये इथे मी 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्या अशा पद्धतीने तोडून या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायच्या. मिरच्या अशा पद्धतीने तोडून घातली की सहज वाटली जाते. त्याचप्रमाणे हिरवी मिरची तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार कमी जास्त घेऊ शकता, कारण आपण यामध्ये पुढे लाल मिरची पावडरसुद्धा वापरणार आहोत. त्यानंतर यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि एक छोटा अर्धा चमचा इतके जिरे घालायचे. थेंबभरही पाणी न घालता हे सर्व साहित्य थोडंसं जाडसर ठेवूनच मिक्सरला वाटून घ्यायचं. पूर्ण बारीक पेस्ट तयार नाही केली तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा, थेंबभरही पाणी न घालता सर्व साहित्य मिक्सरला थोडंसं जाडसर ठेवूनच वाटून घेतलं आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. त्यानंतर गॅसवर कुकर गरम करायला ठेवला आहे. कुकर गरम झाला की आता त्यामध्ये 2 ते 3 मोठे चमचे इतकं तेल घालायचं. तुम्ही या ठिकाणी तेलाऐवजी तुपाचा वापरसुद्धा करू शकता. तेल गरम झालं की आता यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये 2 तमालपत्र, 4 हिरवी वेलची, 4 काळी मिरी, 1 दालचिनीचा तुकडा आणि 1 स्टारफूल घेतला आहे. आता हे खडे मसाले तेलामध्ये एक अर्धा सेकंदभर छान असे परतून घ्यायचे. खडे मसाले तेलामध्ये परतून घेतले की आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतला आहे, तो घालायचा आणि हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा जास्त वेळ भाजून घ्यायचा नाही किंवा जास्त सोनेरी होऊ द्यायचा नाही. कांदा हलका गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेतला की आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आणि त्यासोबतच 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घालायची. कढीपत्त्याची पाने याच स्टेपला घालायची, सुरुवातीला घातली तर ती तेलामध्ये करपू शकतात. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आलं, लसूण, हिरव्या मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असं परतून घ्यायचं. तर इथे आलं, लसूण, हिरवी मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत सर्व साहित्य तेलामध्ये मी छान असं परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो अशा मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतलाय, तो घालायचा आणि फक्त 1-2 मिनटं हा टोमॅटो मध्यम आचेवरती परतून घ्यायचा. टोमॅटो जास्त मौसूद होईपर्यंत परतायचा नाहीये, फक्त 2 मिनिटंच परतून घ्यायचा. तर इथे पहा, टोमॅटोसुद्धा फक्त 2 मिनटं मी छान असा परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालणार आहोत. तर पावडर मसालेसुद्धा मी यामध्ये जास्त प्रमाणामध्ये वापरणार नाहीये. पाव चमचा हळद घालायचे, त्यासोबतच एक छोटा अर्धा चमचा यामध्ये मी कश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे आणि एक छोटा चमचा यामध्ये कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो घालायचा. आता या ठिकाणी आपण सुरुवातीला हिरवी मिरचीसुद्धा वाटणामध्ये घातली आहे, त्यामुळे तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडर म्हणजे कांदा लसूण मसाला जो आहे तो स्किप करू शकता किंवा जर तिखट आवडत असेल तर दोन्ही घालू शकता. आता इथे पावडर मसालेसुद्धा कच्चेपणा जाईपर्यंत मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत मी परतून घेतले आहेत.
त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मोठा बटाटा मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतला आहे, तो घालायचा. सोबतच यामध्ये एक छोटी अर्धी वाटी इतकं पाणी घालायचं आणि आता हा बटाटा एक 2 ते 3 मिनटं छान असा मसाल्यासोबत परतून घ्यायचा. पाणी घातलं की काय होतं, मसाला कोरडा होत नाही आणि खाली लागून करपत नाही आणि छान असा भाजला जातो. तर इथे पहा बटाटासुद्धा एक 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवरती मी छान असा परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 1 ग्लास बासमती तांदूळ जो घरचा असतो तो स्वच्छ पाण्याने एक 2 ते 3 वेळा धुवून घेतला आहे. तांदूळ मी पाण्यामध्ये अजिबात भिजत ठेवला नव्हता, तो सर्व तांदूळ यामध्ये काढायचा. मी घरचा बासमती तांदूळ वापरलाय, तुम्ही या ठिकाणी दुसरा कोणताही तांदूळ वापरू शकता. आता तांदूळसुद्धा मसाल्यासोबत मिक्स करायचा, मध्यम आचेवरती एक 2 ते 3 मिनटं छान असा परतून घ्यायचा. मसाल्यासोबत तांदूळ अशा पद्धतीने परतून घेतला की मसाल्याचे सर्व फ्लेवर्स तांदळामध्ये छान उतरतात आणि आपण जो कोणताही पदार्थ बनवतोय तो चवीला अप्रतिम लागतो. तरी ते तांदूळसुद्धा 2 ते 3 मिनटं मी छान असे परतून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी या ग्लासनी 1 ग्लास तांदूळ मोजून घेतला होता, आता त्याच ग्लासनी मी यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालणार आहे. म्हणजे तुम्ही या ठिकाणी जेवढा तांदूळ घ्याल त्याच्या दीडपट पाणी वापरायचं आहे. पाणी घातल्यानंतर सर्व मसाले तांदूळ या पाण्यासोबत आपण एकदा मिक्स करून घेऊयात, म्हणजे ते छान एकजीव होतील. सर्व साहित्य मिक्स करून छान एकजीव करून घेतलं की आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. या ठिकाणी मी पोहे खायच्या चमच्याने एक छोटा चमचा मीठ घातलंय. हे मीठ एकदम परफेक्ट प्रमाण आहे, बाकी तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. मीठ घातल्यानंतर एकदा मिक्स करायचं, कुकरचं झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती कुकरची फक्त एक शिट्टी करायची, गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. तर इथे पहा कुकरची एक शिट्टी करून गॅस बंद करून कुकर पूर्णपणे थंड करून घेतलाय. आता कुकरचं झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त चमचमीत असा आलू पुलाव बनवून तयार झाला आहे. अगदी मोजक्या साहित्यामध्ये हा आलू पुलाव फक्त 10 ते 15 मिनिटात बनवून तयार होतो. आता हा आलू पुलाव आपण सर्व करूया. आणि हा आलू पुलाव किंवा बटाटे भात मी घरच्या तांदळापासून बनवलाय, त्यामुळे थोडासा चिकट तुम्हाला दिसत असेल, पण चवीला भन्नाट झालेला, अगदी मसाल्यांचं मिठाचं प्रमाण परफेक्ट होतं आणि याचा सुगंध तर अगदी घरभर पसरला होता. फक्त सुगंधानेच भूक नसली ना तरी खायची इच्छा होईल, भूक लागेल, इतका चवीला मस्त हा आलू पुलाव किंवा बटाटा भात बनवून तयार होतो. तुम्ही याच्यासोबत लोणचं, पापड, रायता किंवा दहीसुद्धा सर्व करू शकता किंवा कढी आणि या आलू भाताचं कॉम्बिनेशन तर बेस्ट आहे, चवीला अप्रतिम लागतं.
तर उन्हाळ्यामध्ये जास्त वेळ किचनमध्ये न थांबता झटपट होणारा आणि चवीला चमचमीत झणझणीत असा हा आलू पुलाव किंवा बटाटे भात तुम्ही नक्की बनवून पहा. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. हा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन सोप्या रेसिपीजसाठी आपल्या सरिताज रेसिपी मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.